नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्स यूट्यूब चॅनल संगमनेरमध्ये आज तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर त्यामध्ये आज तुमच्यासाठी खास मी महिंद्रा कंपनीची महिंद्रा bolero short model 2023चं घेऊन आलेलो आहे. गाडी एकदम टॉप अशी कंडिशनमध्ये, गाडी पूर्णपणे सील टू सील आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी एकदम कमी किलोमीटर चाललेली आहे. म्हणजे गाडी फक्त 35,000 किलोमीटर चाललेली आहे. पूर्णपणे शोरूम रेकॉर्डला चाललेली आहे. एकदम टॉप अशी कंडिशनमध्ये गाडी आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मित्रपरिवारामध्ये जर कोणाला शॉर्ट bolero घ्यायची असली तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे. नवी गाडीची जी प्राईज आहे त्याच्यापेक्षा आपण भरघोस असा या गाडीमध्ये डिस्काउंट देणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर माझी संपर्क करा. गाडीचा जो नंबर आहे तर तो MH 16 DC 3103 नंबरची गाडी आहे. शॉर्ट bolero मॉडेल 2023, गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तर तो फुल चालू आहे. गाडीचं जे व्हॅरेंट आहे तर ते तुम्ही पाहू शकताय. Bolero BS6 model आहे. एमहॉक इंजिनमध्ये गाडी एकदम टॉप अशी कंडिशनमध्ये. गाडीला कुठेही सिंगल स्क्रॅचेस वगैरे नाही आहे, कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. पूर्ण अशी शोरूम रेकॉर्डमध्ये चाललेली गाडी आहे. गाडी पाहू शकताय तुम्ही, बॅक साईड पण कुठेही टचअप वगैरे झालेला नाही. गाडीच्या ज्या सर्व ग्लासेस आहे तर त्याला काळी फिल्म केलेली आहे, पाहू शकताय. गाडीवर स्पेशल एडिशन दिलेले आहे, एकदम टॉप असं एडिशन दिसतंय. एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचे जे शोरूम रेकॉर्डला जे किलोमीटर झालेले तर ते 35,000 किलोमीटर झालेले आहे. तर पहिल्या मालक जो आहे गाडीचा तर त्यांनी पाहू शकताय तुम्ही, टायर न्यू ब्रँड असे टायर टाकलेले, 35,000 किलोमीटरलाच टायर टाकलेले. कंपनीचे टायर त्याला काय आवडलं नसेल, त्यामुळे त्यांनी डायरेक्ट नवीन टायर टाकलेले. गाडीची जी कंपनीची जी स्टेपनी आहे ती अजून खोललेली पण नाही आहे. तुम्ही पाहू शकताय, पूर्णपणे अनयूज अशी स्टेपनी आहे. गाडीचे जे सर्व टायर नवीन टाकलेले, घेऊन टायरलाही खर्च करण्याची गरज नाही आहे. गाडीचं जे कुशन वगैरे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. गाडीचं जे इंटेरियर ते पण तुम्ही पाहू शकताय, ॲज वेल ॲज न्यू कंडिशनमध्ये इंटेरियर आहे. गाडीला AC, power steering, power window, music system सर्व इन्स्टॉल आहे, कंपनी फिटेड आहे. गाडीचं जे कुशन वगैरे आहे ते न्यू कुशन आहे. बॅक साईड कुशन पण तुम्ही पाहू शकताय, न्यू कुशन आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये BS6 variant आहे.
मधील सीट पण तुम्हाला दाखवणार आहे. पाहू शकताय, कुठेही कुशन वगैरे फाटलेलं नाही. गाडीचे जे स्टिकर वगैरे प्लॅस्टिकचे ते अजून निघलेले पण नाही. एकदम कमी किलोमीटर झालेली गाडी अशी तुम्हाला मिळणार आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्हाला दाखवतो. बॅक साईडचे जे दोन सीट आहे ते तुम्ही पाहू शकताय. गाडीचं जे रूप वगैरे ते पण पाहू शकताय. एकदम क्लीन असं रूप आहे. टोटल गाडी सील टू सील आहे. एक पण गाडीचा पीस चेंज नाही आहे. कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. गाडीचा जो बोनट वगैरे तो पण तुम्हाला दाखवतो. पूर्णपणे असं सील टू सील असा बोनट आहे. गाडीचं जे ग्रिल वगैरे ते पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला फोगलॅम्प वगैरे दिलेले आहे. पूर्णपणे अशी ओरिजिनल टू ओरिजिनल गाडी आहे. मॉडेल 2023चं आहे. एकदम टॉप अशी कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचं जे इंजिन आहे ते पण तुम्हाला दाखवतो. गाडीची जी इंजिनची जी कंडिशन आहे ती तुम्ही पाहू शकताय. ॲज वेल ॲज न्यू कंडिशनमध्ये इंजिन आहे. गाडीचे जे ॲप्रॉन आहे ते पण तुम्ही पाहू शकताय. पूर्णपणे कंपनी फिटेड ॲप्रॉन आहे, पाहू शकताय तुम्ही. कुठेही गाडीला धक्का वगैरे लागलेला नाही आहे. कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. पूर्णपणे असे सील टू सील आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला गाडीचा नंबर दिलेला आहे. तुम्ही शोरूमला जाऊन गाडीची हिस्ट्री पूर्णपणे चेक करू शकता, मगच तुम्ही माझ्याशी व्यवहार करू शकता. इंजिन पाहू शकताय, कुठेही लिकेज वगैरे झालेलं नाही आहे. कुठेही ऑइल वगैरे माखलेलं नाही. अल्टरनेटर वगैरे पण तुम्ही पाहू शकताय. बेल्ट वगैरे तुम्ही पाहू शकताय. गाडीची जी बॅटरी ती पण तुम्ही पाहू शकता. वॉरंटीमध्ये बॅटरी चालू आहे. सेकंड साईड जो ॲप्रोन आहे तो पण तुम्हाला दाखवतो. कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही. पूर्णपणे असा कंपनी कंपनी. गाडीचा जो बोनट वगैरे तो पण तुम्ही पाहू शकताय. पूर्णपणे असं सील टू सील असा बोनट आहे. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये तुम्हाला गाडी मिळून जाणार आहे. गाडीची जी टायरची कंडिशन आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. फ्रंट टायर आहे, न्यू टायर आहे, म्हणजे टायरलाही खर्च करण्याची तुम्हाला गरज नाही आहे. दुसऱ्या साईडचा पण तुम्हाला टायर दाखवतो. पूर्णपणे बटन टायर आहे. सर्व टायर बटन आहे. स्टेपनीचा टायर अनयूज आहे. म्हणजे तुम्हाला 70 ते 80 हजार किलोमीटरपर्यंत टायर टाकण्याची पण तुम्हाला परत गरज येणार नाही. वरील साईड पण तुम्ही पाहू शकता, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही. पूर्णपणे असे सील टू सील अशी गाडी आहे. 2023 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे, तर ती ऑफर 10,25,000 आहे. त्यामध्ये तुम्ही समोर समोर आल्यानंतर आपण निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे, तर ती 9 लाखापर्यंत देणार आहे. त्यासाठी 750 प्लस तुमचा सिबिल स्कोअर लागणार आहे. तर मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि माझ्याशी लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.